रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये पावसाची संततधार अशीच कायम राहणार आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येते आहे. 26 ऑगस्टपर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने काल सायंकाळपासूनच रत्नागिरीमध्ये हजेरी लावली. काल सायंकाळपासूनच आपण जर पाहिलं तर रात्रीच्या सुमारास देखील पावसाची सुरुवात होती. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम ही सुरू आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे ही स्थिती आता निर्माण झालेली आहे. याचा परिणाम आता कोकणातील पावसावर जाणवणार आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये पावसाची वाढण्याची शक्यता आहे. लक्षद्वीप आणि त्याच्या लगतच्या परिसरामध्ये हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे आता या पट्ट्यामध्ये कमी दर्जाचा दाब निर्माण झाल्यामुळे आता या पर्जन्यावर पूर्णपणे याचा परिणाम दिसून आहे. त्यामुळे अरबी समुद्राकडून किनारपट्टी भागाकडे बाष्पयुक्त वारे वाहताना दिसून येत आहे आणि यामुळे 26 ऑगस्ट पर्यंत किनारपट्टी भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून कोकणामध्ये तसेच संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा हा पूर्णपणे प्रमाण घटल्यामुळे आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे कुठेतरी पावसाचे प्रमाण हे वाढताना एकंदरीत दिसून येते. त्या पद्धतीने शहरामध्ये सुद्धा उकाड्याने त्रस्त झालेली जनता आता या पावसामुळे कुठेतरी त्या जनतेला सुद्धा दिलासा मिळताना दिसून येते. त्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सुद्धा शेतकरी राजा या पावसामुळे पूर्णपणे सुखावल्याचे चित्र दिसून येत आहे. राजन चव्हाण, Pudhari News, Ratnagiri.